नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. प्रभाग एक्केचाळीस मधून भाजपाकडून मनपा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची जबरदस्त तयारी केलेले लोकप्रिय जनसेवक अतुलदादा तरवडे यांच्या वाढदिवसानिमित्त अतुलदादा तरवडे युवा मंच आणि लोकसेविका दीक्षाताई निखिल तरवडे मित्रपरिवार यांच्या वतीनं भव्य अभिष्टचिंतन सोहळा, भव्य दिवाळी फराळ स्नेह मेळाव्याचे आयोजन तरवडे वस्ती महादेववाडी येथे करण्यात आले होते. यावेळी सर्वपक्षीय दिग्गज मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने ग्रामस्थ, महिला, युवक आणि समर्थक यांनी उपस्थित राहून अतुलदादांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा केला. यावेळी समर्थकांनी केलेले जबरदस्त शक्ती प्रदर्शन पाहता प्रभाग एक्केचाळीस मधून अतुलदादांच्या आणि दीक्षाताईंच्या रूपाने कोणीही निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास विरोधकांसमोर कडवे आव्हान निर्माण होणार आहे हे स्पष्ट झालं आहे. या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग येताना दिसतो आहे. पाहूया या अभिष्टचिंतन सोहळ्याची एक झलक.
सर्वप्रथम प्रभाग क्रमांक एक्केचाळीसमध्ये गेल्या अनेक वर्षापासून माझा अभिष्ट चिंतन सोहळ्याचा कार्यक्रम अनेक वर्ष या ठिकाणी पार पडतो. माझ्या या प्रभाग क्रमांक जुना सव्वीस आणि नव्याने एक्केचाळीस झालेल्या या प्रभागामध्ये अनेक लोकहिताची कामं, मग त्यात रोड असतील, काही लेडीजच्या लाईन असतील किंवा लोकांना ज्या ज्या उपयोगी लोकांच्या लग्नकार्यामध्ये असतील, ॲडमिशनची कामं असतील, ज्या ज्या ठिकाणी मदत करता येईल त्या ठिकाणी मी कायमच अनेक वर्ष या प्रभागामध्ये अनेक कामं करतो. पण या वर्षी आज दिवाळीच्या निमित्तानं आणि माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी आज या ठिकाणी दिवाळी फराळाच्या निमित्ताने कार्यक्रम ठेवला होता. आणि त्या कार्यक्रमाला पूर्ण पिसोळी, मोहम्मदवाडी, उरुळी देवाची, होळकरवाडी, हांडेवाडी, महादेववाडी या सगळ्याच भागातील सर्व सर्व नागरिकांनी खूप चांगला प्रतिसाद माझ्या मला शुभेच्छा देण्यासाठी, मला आशीर्वाद देण्यासाठी आज या ठिकाणी आलेला आहे. आज नक्कीच आज मला त्यांच्या या ठिकाणी शुभेच्छा देत असताना, त्यांच्या शुभेच्छा मी या ठिकाणी घेत असताना मला मी त्यांच्याकडनं पाहतोय की या प्रभागात त्यांच्या डोळ्यातील स्वप्न माझ्या वतीनं ती पाहतायत की या भागातला जो रखडलेला विकास आहे, या भागातले जे रखडलेले डी पी रोड आहेत, जी जी कामं या भागात रखडलेली आहेत ती कामं उदाहरणार्थ आपण सगळ्यांनी पाहत असाल की अनेक वर्ष आपल्या सय्यदनगर, ससाणेनगर भागातील ओव्हरब्रिज, उड्डाणपूल हा कित्येक वर्ष कित्येक लोकांनी आपल्याला स्वप्न दाखवली, ती स्वप्न कुणीही या यापूर्वी पूर्ण केलेली नाहीत. पण मी तुम्हाला माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी संकल्प करतो की येणाऱ्या महानगरपालिकेची इलेक्शन झाल्यानंतर नंतरनं पहिला जे माझं काय काम असेल तर मी सांगेल की तुम्हाला या प्रभागातील सय्यदनगर, ससाणेनगर या भागातला ओव्हरब्रिज हा सगळ्यात पहिल्यांदा मी त्या ठिकाणी पूर्ण करेन. मी एवढंच सांगेल की माझ्या वाढदिवसानिमित्त की ह्या भागात जी जी कामं गेले वीस पंचवीस वर्ष रखडलेली आहेत ती कामं पूर्ण करण्याचं, या आलेल्या जनतेचं सगळ्यांचं स्वप्न साकार करण्याचं काम भविष्याच्या काळामध्ये मी करन, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आपण सगळेच जण या ठिकाणी माझा वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देण्यासाठी आले त्याबद्दल मी आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो, आभार मानतो.